ताज्या बातम्यांसाठी महान करियला क्लिक करायची विभागीय नाट्य संमेलनाला आलेले मंत्री उदय सामंत यांनी राज्याच्या राजकीय मंचावर बारामती ते मंत्रालय मुंबई ते गुवाहाटी व्हाया सुरत व मी पुन्हा ईन ही तीन नाटके गाजली या तीन नाटकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे प्रमुख भूमिकेत होते असं म्हटले तर यावर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या सर्व नाटकांमध्ये मी आणि उदय सामंत हे कॅमेरामॅनच्या भूमिकेत होतो असं म्हटले नाट्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर या मंत्र्यांचे राजकीय नाटकावरील हे भाष्य आता चर्चेचा विषय ठरला आहे पाहूया उद्योग मंत्री उदय सामंत काय म्हणतात आणि मी काय म्हटलं मी आज आम्ही नाट्य परिषदेच्या कार्यक्रमासाठी होतो तिथलं वातावरण हे हलकं असलं का पाहिजे कायमस्वरूपी आम्ही राजकीय तोऱ्यामध्ये त्याचं वावरलो शेवटी ती कलाकार लोक आहेत आणि ते कलाकार लोकांचं म्हणणं असतं की राजकीय लोकांचं त्या व्यासपीठावर काय त्यांचा उपयोग नसतो अशा अनेक टीका होतात त्याच्यावर मी असं बोललो की आम्ही देखील कलाकार आहोत आम्हाला देखील या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आहे तुम्ही जसं सत्यघटनेवर आधारित नाटक लिहिता तसं आमच्या देखील लोकांनी लिहिलेलं आहे त्याच्यामधले एक आहे मंत्र बारामती ते मंत्रालय दुसरं नाटक आहे मुंबई गुवाहाटी वाया सुरत आणि तिसरं नाटक आहे आता त्याचे निर्माते कलाकार दिग्दर्शक आता निर्माते कलाकार दिग्दर्शक याच्या बाबतीत सर्व उद्योग मंत्री बोलले पण माननीय उद्योगमोत्तर्याची भूमिका आणि माझी भूमिका याच्यामध्ये कॅमेरामॅनच्या पलीकडे दुसरं काय <laughs> चला कोल्हापूरला जोडण्याचा का प्रयत्न होतोय तर कोल्हापूरला जी कनेक्टिव्हिटी आता क्रिएट होते म्हणजे नागपूरवरनं गोव्याला जाणारा शक्ती शक्ती मार्गचा चलनता आहे समृद्धी महामार्गाला कनेक्टिव्हिटी होईल आमच्याकडचे एअरपोर्ट सुधारत आहेत आणि आमच्याकडे कोस्टल बेल्ट आहे सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा जो आहे तो पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये आहे त्याच्यामुळे इथनं सगळ्या जे काही आंबा असेल काजू असेल मासे असतील पश्चिम महाराष्ट्रामधल्या भाज्या असतील या सगळ्या एकत्रपणे त्याला मार्केट उपलब्ध व्हावं यासाठी रेल्वेचा प्रोजेक्ट असेल आता माझ्याकडे हरणे आणि नाटे अशी दोन मोठी बंदरं आहेत त्यालासुद्धा चारशे कोटी रुपये केंद्र शासनानं मंजूर केले चारशे कोटी कदाचित आत्ता आपल्याला फार अमाऊंट कमी वाटत असेल पण माझ्या कोकणच्या बंदरासाठी दोनशे कोटी रुपये केंद्रशासन देतं आहे ज्याला दोन कोटी रुपये कधी मिळाले नव्हते तिथनं जी उलाढाल होणार आहे ती तीन ते चार हजार कोटीची माशाची होणार आहे तसं माझ्या मतदारसंघातला मिरकरवाडा बंदर जे आहे त्याला केंद्र शासनानं राज्य शासनानं साडेतीनशे कोटी रुपये साडेसहाशे कोटी रुपये द्यायचा निर्णय घेतला मग एका जिल्ह्यामध्ये जर कोस्टल बेल्टच्या जे टी डेव्हलपमेंटसाठी बाराशे पंधराशे कोटी रुपये जर मिळत असतील आणि आमचा मत्स्य व्यवसाय हा करोडोमध्ये अजून मोठा होत असेल आणि त्याचा महसूल जर शासनाला मिळत असेल तर त्याच्यासाठी केलेली ही चेन आहे म्हणजे मला असं वाटतं की आपण जो प्रश्न विचारला त्याच्यामुळे मी केंद्र शासनाला मनापासून धन्यवाद देतो केंद्रशासन अनेक मोठे प्रोजेक्ट कोकणामध्ये आणण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि उद्योग विभागामार्फत जी आता एम आय डी सी मराठवाड्यामध्ये आपण करतो आहे तिथं देखील आलेल्या उद्योजकांना इकडे ट्रान्सफर करण्याच्या दृष्टीनं इथं उद्योग निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत <स्या>